नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. राज्यात दूध दराचा प्रश्न धुमसत असताना राज्याचे पशुसंवर्धन आणि दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सध्या दुधाला 40 रुपये दर देणं शक्य होणार नाही असं स्पष्टीकरण देऊन टाकलंय. दूध दरवाढ कृती समिती, दूध संघ आणि मंत्री विखे यांच्यात बुधवारी म्हणजेच 11 जुलै रोजी विधानभवनात बैठक झाली. या बैठकीत 40 रुपये दूध दराची मागणी कृती समितीनं केली, पण विखे यांनी स्पष्टपणे त्याला नकार देऊन टाकला. त्यावरून या बैठकीत वादावादी सुद्धा झाली. अखेर विखे यांनी बैठक आटपून घेतली. त्यामुळं दूध दराचं घोंगडं राज्यात भिजत पडलेलं आहे. या बैठकीत काय झालं तर दूध दरवाढ कृती समितीच्या सदस्यांनी FRP आणि रेव्हेन्यू शेअरिंग फॉर्म्युल्यानुसार दूध दर निश्चित केले पाहिजेत, तरच दूध दराचा प्रश्न सुटेल अशी मागणी केली. पण दूध संघांनी त्याला विरोध केला. कृषी समितीनं 40 रुपये दराचा मुद्दा लावून धरला. त्यावरून मंत्री विखे पाटील आक्रमक झाले. त्यांनी राज्य सरकारनं 30 रुपये दूध संघाचा दर आणि 5 रुपये राज्य सरकारचं अनुदान या पद्धतीनेच दर मिळेल असं स्पष्टपणे सांगून टाकलं. यावरून कृती समिती त्यासाठी अनुकूल नव्हती. राज्यात दुधाचे दर पडल्यानं दूध संघांनी गाईच्या दुधाला किमान 30 रुपये प्रति लिटरचा दर द्यावा असे आदेश दिले आहेत. दूध संघांनी 30 रुपये दर दिला तरच राज्य सरकार 5 रुपये अनुदान देईल अशी घोषणा राज्य सरकारनं केलेली आहे. पण दूध उत्पादक प्रतिनिधी यासाठी अनुकूल नाही आहेत. त्यांची भूमिका अशी आहे की दूध दर कसा द्यायचा हा प्रश्न राज्य सरकारचा आहे, पण अनुदान पद्धती आम्हाला मान्य नाही आहे, कारण राज्य सरकारनं अनुदान देताना अटी शर्ती लावलेल्या आहेत. त्यासोबतच राज्य सरकार अनुदान कायम सुरू ठेवणार नाही, त्यामुळं आम्हाला दूध दराच्या अनुदानाचा प्रस्ताव मान्य नाही असं दूध उत्पादक प्रतिनिधींनी सांगितलं. त्यामुळं ज्या पद्धतीनं ऊसाची FRP आणि उपपदार्थातून मिळणाऱ्या उत्पन्नाचा शेतकऱ्यांना लाभ होतो त्याचप्रमाणे दुधाची FRP ठरवा असं या बैठकीत दूध प्रतिनिधींनी भूमिका घेतली. दुधाचे उपपदार्थातून दूध संघांना मिळणाऱ्या उत्पन्नातील वाटा शेतकऱ्यांना द्यावा आणि त्यासाठी 70-30चा फॉर्म्युला म्हणजेच FRP अधिक रेव्हेन्यू शेअरिंग या पद्धतीनं दूध दर द्यावा अशी मागणी दूध उत्पादक प्रतिनिधींनी या बैठकीत लावून धरली. त्याला दूध संघाच्या प्रतिनिधींनी मात्र कडाडून विरोध केला आणि अशा प्रकारे दर देता येणार नाहीत असं सुद्धा सांगितलं. दूध उत्पादक प्रतिनिधी आणि दूध संघांच्या प्रतिनिधींनी परस्पर विरोधी भूमिका घेतल्यानं या बैठकीत काही काळ वाद सुद्धा झाला. त्यानंतर मंत्री विखे पाटील यांनी यामध्ये 40 रुपयाप्रमाणेच दर देता येणार नाही, राज्य सरकारनं लागू केलेला 30 अधिक 5 रुपये दर तातडीने लागू करावा, दरवाढीसाठी राज्य सरकार प्रयत्न करत आहे, त्यासाठी आम्ही उपाययोजना करू असं आश्वासन देत बैठक आटोपती घेतली. यावर किसान सभेचे नेते डॉक्टर अजित नवले यांनी दूध दरासाठी आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देत सरकारवर जोरदार टीका केली आहे. नवले काय म्हणाले ते पाहूयात.
दुर्दैवानं सरकार या कंपन्यांच्या एकजुटीच्या समोर हतबल आहे. कोणत्याही प्रकारे कायदेशीर अधिकार सरकारला नसल्यामुळे आणि अशा प्रकारचा पेचप्रसंग सोडवण्यासाठी जी प्रचंड इच्छाशक्ती लागते ती सरकारकडे नसल्यामुळे कालची बैठक संपूर्णपणानं अयशस्वी झालेली आहे. कोतुळ या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यामध्ये जे आंदोलन सुरू आहे ते आंदोलन आम्ही पुढेही सुरू ठेवणार आहोत. त्याचप्रमाणे दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीचे वेगवेगळे घटक जे सबंध महाराष्ट्रभर 2009 पासून काम करतायत ते सुद्धा आपलं आंदोलन सुरूच ठेवणार आहे. आम्ही एकत्र येऊन हे आंदोलन अधिक तीव्र करू. 40 रुपये प्रति लिटर दुधाला भाव, FRP आणि रेव्हेन्यू शेअरिंगचं संरक्षण जोपर्यंत मिळत नाही दूध उत्पादकांचा लढा सुरू राहील.
खरं तर दूध अनुदान म्हणजे लबाडा घरचं अवतान असल्याचं शेतकरी सांगतायत. राज्य सरकारने घातलेल्या अटी शर्तीमुळे दूध उत्पादकांना या आधीच अनुदानापासून वंचित राहावं लागलं. त्यात खाजगी दूध संघ 30 रुपये दर देण्यास टाळाटाळ करतात. त्यामुळे शेतकऱ्यांना सरासरी 26 ते 27 रुपये दरच मिळतो. त्यातून शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही वसूल होत नाही असं शेतकरी सांगतात. अशी सगळी भानगड असल्यामुळं दूध उत्पादक मेटाकुटीला आलेत. पशुसंवर्धन आणि दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी गेल्या वर्षी सुद्धा 30 रुपये दर देण्याचं आश्वासन दिलं होतं. पण खाजगी दूध संघांनी लीन सीझनमध्ये मंत्री विखे यांचे आदेश धाब्यावर बसवल्याचा शेतकऱ्यांचा अनुभव आहे. त्यावेळी मंत्री विखे यांनी हात वर करत कर्तव्यापासून पळ काढला आणि खाजगी दूध संघावर राज्य सरकार नियंत्रण ठेवू शकत नाही असं सांगून टाकलं. त्यामुळं दूध उत्पादक प्रतिनिधी या बैठकीत रेव्हेन्यू शेअरिंग फॉर्म्युल्यावर अडून होते. पण दूध संघांच्या विरोधामुळे मंत्री विखे यांनी दूध उत्पादक प्रतिनिधींचा मुद्दा उडवून लावला आणि 30 रुपये दराचं आश्वासन देऊन बैठकीचा सोपस्कार उरकून घेतला. त्यामुळे पुन्हा एकदा दूध दराचं घोंगडं भिजत पडलंय. शेजारचे राज्य दुधाला उत्पादन खर्चानुसार दर देत असताना पशुसंवर्धन आणि दुग्धविकास मंत्री विखे मात्र दूध संघांची री ओढू लागलेत असा शेतकऱ्यांचा आक्षेप आहे. विधानभवनातील बैठकीतही दूध दरावर ठोस निर्णय न झाल्यानं दूध उत्पादक शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला मंत्री विखे यांच्या भूमिकेबद्दल काय वाटतंय? दुधाला 40 रुपये दर का मिळावा? खरेच मिळेल का? याबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त दूध उत्पादकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.